नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील गोजेगाव या गावचा आणि या ठिकाणी एक गरीब शेतकरी ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषणाला बसलेला आहे आणि तो आमरण उपोषणाला का बसला आहे, त्याच्या व्यथा काय आहेत, ह्या आपण आता जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दोन दोन मजली घरं असलेल्या लोकांना घरकुल मिळत आहे, परंतु ज्याला खरोखरच घरकुलाची गरज आहे अशा माणसाला घरकुल दिलं जात नाही. त्यामुळे घरकुलामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप ह्या उपोषणकर्त्याने आज अग्निबाणशी बोलताना केलेला आहे.
दिगंबर केशवराव वाघमारे. आम्ही इथं उपोषण मानलेलं आहे.
राहणार?
राहणार गोजेगाव, हदगाव तालुका, जिल्हा नांदेड.
हां. बरं. हां.
अन् हे
तुम्ही उपोषणाला का बसले?
आम्ही उपोषणाला भेटले, एक एक दोन दोन मजलीवाल्याला घरं मिळाली आणि आमची परिस्थिती अशी बेकार आहे, ते आम्हाला काही मिळेना.
हां.
आमच्या घराला फाऱ्यात ताटव्यात, आमच्या टाट याचे टट्ट्याचे हे आहेत, फाऱ्या लावलेल्या आहेत त्याला. टट्ट्याचे.
अहो, सरकार तर सगळ्यालाच घरकुल द्यायलं ना?
हा. हा, सगळ्याला द्यायला, सगळ्याला द्यायला तर त्याची परिस्थिती पाहून देईना झालं की ज्याची परिस्थिती आहे त्यालाच घरकुल द्यायला, आपल्याला देईना ना. आपल्याला का देणं ते त्याचे त्याला ते मधात काही त्याचे असतील काही द्यायचं.
भाई, तुमचं म्हणणं आहे की ज्याला घरं आहेत तर त्यांची ज्याची सुदृढ परिस्थिती आहे त्यांना घरकुल भेटायला आणि तुम्हाला मात्र घरकुल भेटाना.
हम्म. हा. हा. नाही.
तुमचं यादीत नाव आलं नाही का?
यादीत आता काल म्हणाले आधी ते यादीत आलं म्हणून तुमचं नाव आता तुम्हाला यादीप्रमाणे भेटल.
हं.
काल आजवर तर काय नव्हतं. आता काल उपासनाला बसलो तो ऑप्शन म्हणाले बुवा तुमच्या यादीत नाव आहे, तर यादीचं ना आम्ही म्हणलो बुवा नंबर द्या, कोण्या नंबरला घरी आली, कोणी कशी आली, त्याची चौकशी करा, मग पाहू.